नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांचं पुण्यातल्या त्यांच्या राहत्या घरी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. पहाटे झोपेतच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचाराआधीच त्यांचं निधन झालं होतं. प्रभा अत्रे यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण अशा तिन्ही पुरस्कारांनी गौरवण्यात आले. प्रभा अत्रे या किराणा घराण्याच्या गायिका होत्या. प्रतिभावंत गायिका, संगीत रचनाकार, लेखिका, प्राध्यापिका म्हणून प्रभा अत्रे यांचा लौकिक आहे. ख्याल गायकीसह ठुमरी, दादरा, गझल, उपशास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, भजन व भावसंगीत या गायकीवरही त्यांचं प्रभुत्व आहे. भारतीय शास्त्रीय संगीताचा जगभर प्रसार करण्यात प्रभा अत्रे यांचा खूप मोठा वाटा आहे. आपल्या कार्यक्रमात त्यांनी अनेकदा स्वतः रचलेल्या बंदिशी सादर केलेल्या आहेत. त्यांच्या काही रचना मारू बिहाग रागातील त्यांच्या काही रचना मारू बिहाग रागातील जागुमय सारी रैना, कलावती रागातील तन मन धन, किरवाणी रागातील नंदनंदन यांचे सूर आजही रसिकांच्या कानात घुमत आहेत. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांना संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी एक छोटेखानी भाषण केलं. हेच त्यांचं शेवटचं भाषण ठरले. पाहूयात.
मंचावर उपस्थित मान्यवर श्रीयुत devendrafadnavis, श्रीयुत चंद्रकांतजी पाटील, इतरांची नावं घेत सर्व मान्यवरांचं आणि आपण रसिक हो. आठ दिवसापूर्वी माझ्या हाताच्या फ्रॅक्चरचा अचानक प्रॉब्लेम झाल्यामुळं मी सवाई गंधर्व महोत्सवात गाऊ शकले नव्हते. याचं मला खूप वाईट वाटलं होतं. आजही माझ्या हाताची फारशी चांगली परिस्थिती नाही, त्यामुळे मी इथे येऊ शकेन की नाही याची मलाच खात्री नव्हती. पण वाजपेयीजींचा आशीर्वाद पाठीशी असावा यामुळेच मी इथे येऊ शकले असं मला वाटतं. माझ्या साधनेच्या प्रवासात अनेकदा माझ्या कामाची नोंद घेतली गेली आहे, माझं कौतुक केलं गेलं आहे. सर्वच पुरस्कार आपापल्या परीने मोठा असतात, पण जेव्हा भारतरत्न अटल बिहारी वाजपेयींसारख्या एखाद्या व्यक्तीच्या नावाचा पुरस्कार दिला जातो तेव्हा त्या पुरस्काराचं मोल वाढतं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.